गाईस, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता आपण डोंगरावरती जात आहे मित्रांनो. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही पाहू शकता पूर्ण डोंगर आहे मित्रांनो. तिकडे पण बॅकग्राऊंडला जे डोंगर दिसत दिसत आहे त्या ठिकाणी पण आपलं एक वावर आहे मित्रांनो. आणि इकडं पण एक आपलं वावर आहे. तर आज आपण शेतात गेलो नव्हतो मित्रांनो, काही कारण कामानिमित्तानं आपण बाहेरगावी गेलो होतो. तर बैलांना चारा नव्हता, तर चारा कापण्यासाठी आपण डोंगरावरती गेलो होतो. तर हा आपला गावाजवळचा डोंगर आहे मित्रांनो. तर खूप चारा आहे त्याच्यात, पाहू शकता बॅकग्राऊंडला दिसत असेल तुम्हाला. तर चारा आपण कापायला गेलो होतो. दोन वर्ष चारा कापले, एक नेऊन ठेवला, एक आता न्यायला जातो मित्रांनो शेवटचा. तर दम भरून आलं डोंगरावरती चढून. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही चारा खूप मोठ्या पद्धतीने मोठ्या संख्येने आहे चारा. तर चारा तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने गवत आहे पाहू शकता. तर मित्रांनो आपला चाराचा ओझा घेण्यासाठी आपण आलो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पाहू शकता मागचा बॅकग्राऊंड, एवढं उंच आपण डोंगरावरती आलेलो आहे, एवढं उंच आपण डोंगरावरती आलो आहे. डोंगरावरती पाहू शकता तुम्ही पूर्ण उंच डोंगर आहे, एवढं अजून एवढं उंच आहे आणि आपण एवढं उंच आलेलो आहे मित्रांनो. तिकडे बॅकग्राऊंड दिसत ते घर आहे, ते आपले गाव आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपला चारा कापून ठेवलेला आहे. एक ओझा आहे पाहू शकता तुम्ही, तिकडे एक ओझा आपण कापून ठेवलेला आहे. पाहू शकता दगड किती मोठे मोठे दगड आहे, असं मोठे मोठे दगड आहे डोंगरावरती. तर मित्रांनो आपण आलो ते खूप चारा काप कापण्यासाठी चारा कापून ते घेतलं का आणि आपला डोंगर पाहू शकता तुम्ही. आपण फिरायला नेहमी येत असतो. पाहू शकता बॅकग्राऊंडला चारा, चाराचं काही कमी नाही मित्रांनो, भरपूर चारा आहे. पण डोंगरावरती चढत असताना तर मी दमून जातो मित्रांनो, तसं दम लागतो मित्रांनो. तर आपल्याला दम लागले तर आपण थोडासा आराम करूनच जाणार आहोत मित्रांनो, कारण की जेणेकरून आपल्याला दम जो आहे तो पूर्णपणे निघला पाहिजे. नंतर आपण परत थकणारच आहोत. परत उतर उतरत असताना काय तेवढं थकत नाही, पण चढत असताना जास्त थकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडतं लाईक शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला जाऊन देखील मित्रांनो.